नमस्कार, मी धैर्यशील लोखंडे, आम आदमी पक्ष सातारा जिल्हा उपाध्यक्ष. आज या निमित्तानं आम्ही आज फलटण शहर पोलीस स्टेशनच्या समोर आज सर्वत्र जमलो आहोत. या फलटण शहरामध्ये एक काळीमा फासणारी घटना आज फलटण तालुक्यामध्ये घडलेली आहे आणि या सर्वांच्या विरोधामध्ये किंवा एक सामान्य कुटुंबातून आलेली, एका शेतकरी कुटुंबातून आलेली मुलगी आज तिच्या आईवडिलांनी तिला हाताच्या तळहाताच्या फोडासारखी जपली आणि तिला MBBS सारखं शिक्षण देऊन आज एक सरकारी अधिकारी बनवण्याचं काम त्या कुटुंबाने केलं. आणि त्या मुलीला जर ह्या सरकारी यंत्रणांमध्ये काम करत असताना राजकीय लोकांचा दबाव तसेच पोलीस प्रशासनाचा दबाव येऊन जर त्या मुलीला आत्महत्या करावी लागत असेल तर ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे असं माझं मत आहे. आणि आज त्या कुटुंबाच्या बरोबर उभा राहण्यासाठी आज आम्ही सर्व पक्ष या फलटण तालुक्यामध्ये कुठलाही गट तर न मानता एक माणुसकीच्या नात्यानं आज त्या कुटुंबाच्या बरोबर आम्ही उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. या फलटण तालुक्यामध्ये मागील 1 ते 2 वर्षापासून म्हणण्यापेक्षा पुढच्या 1 महिन्यामध्ये या फलटण तालुक्याचा बिहार होणार आहे. आज एक सामान्य मुलगी जर एक प्रामाणिक काम करत असताना त्या मुलीवरती हा अन्याय होत असेल, प्रशासकीय यंत्रणा, राजकीय नेते जर तिच्यावर दबाव आणून त्या मुलीला जीव द्यावा असं वाटत असेल तर आज आपण या शहरामध्ये, ह्या तालुक्यामध्ये जर तुम्ही युवा नेतृत्व करता किंवा नेतृत्व करत असताना तुमच्यासारख्या ह्या पिढीला लाज वाटण्यासारखी गोष्ट ह्या शहरामध्ये घडलेली आहे. ह्याच्या विरोधामध्ये हा जनाक्रोश हा उभा राहिलेला आहे. तर याच्यामध्ये हे सर्व होत असताना या फलटण पोलीस प्रशासनाने अजूनही त्या मुलीच्या पोस्टमार्टमची कोणतीही योजना केलेली ती दिसत नाही आणि सर्व परस्पर त्या कुटुंबाला कोणतीही गोष्ट न कळवता तिच्यावरती पोस्टमार्टम करण्याचं किंवा ज्या काही गोष्टी करण्याचा हे निर्णय घेण्याची जी पद्धत केलेली आहे ही सर्वस्वी चुकीची आहे.
आम्हाला नाही तर सोड आम्ही दवाखान्यात आणून.
तिला तिच्या कुटुंबियाला कोणतीही माहिती न देता त्या ठिकाणावरून हलवण्याची काय घाई होती? या सर्व गोष्टी ह्या संशयाच्या सुई आहेत. ती मुलगी कुठं राहत होती, त्या मुलीला तिथून तिनं कुणी नेलं, त्याच्या फॉरेन्सिक रिपोर्ट झाला पाहिजे. तिथं जे काय प्रस्थ घडलं की नक्की ह्या प्रकरणामध्ये एक संशयाची खूण आम्हाला असं प्रकर्षानं वाटतं की तिने आत्महत्या केली की हे प्रकरण रंगवलं गेलं का, सरकारी अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय. ह्या सर्व गोष्टींचा खुलासा हा कोणत्याही महाराष्ट्र राज्यातल्या यंत्रणेमार्फत न होता CBIच्या मार्फत झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
तालुक्यामध्ये जी घटना घडली त्या घटनेचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो. खरं तर फलटण तालुका हा अतिशय सुसंस्कृत असा तालुका होता, पण अशा जर घटना ह्या सातत्याने ह्या फलटणमध्ये घडायला लागल्या आणि फलटणच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर आज तुम्ही जर बघितलं तर आपल्या स्त्रिया सुरक्षित नाही आहेत. गंभीर स्वरूपाच्या रोज दरोडे, खून, बलात्कार यासारख्या घटना ह्या राज्यामध्ये घडत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या राज्याचे गृहमंत्री हे खऱ्या अर्थानं त्या गृहमंत्री पदाचं काम मला तर वाटत नाही की ते बघत असतील, कारण की जर त्यांनी पूर्ण वेळ गृहमंत्री म्हणून जर काम बघितलं तर निश्चितपणे ह्या महाराष्ट्रामधील आपल्या आया बहिणी, आपल्या महिला, त्याचबरोबर ज्या काय घटना घडत आहेत आज ह्या परिस्थिती अशा परिस्थिती ओढवणार नाही. खरं तर आज बघितलं असेल आपण सकाळपासून ह्या बातम्या सगळ्या येत आहेत की अतिशय अनामुष आणि अत्याचार करून ह्या प्रकारचा घटना ही आज घडलेली आहे. खरं तर ह्या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि ह्या जो कोण दोषी असतील ह्यांच्यावरती शासनानं लवकरात लवकर कडक कारवाई करावी. त्याचबरोबर या घटनेचा योग्य सखोल चौकशी करून योग्य तपास होऊन ह्या पीडितेला न्याय मिळावा, ह्या माय भगिनीला न्याय मिळावा हीच आम्ही शासनाकडं मागणी करतोय. अन्यथा आम्ही तीव्रपणे आंदोलन करणार.
पुतणी संपदा मुंडे डॉक्टर, आम्हाला काल संध्याकाळी 8 वाजता माहिती मिळाली की त्यांना सुसाईड केलेला आहे. विश्वास बसत नव्हता, परंतु खूप धक्का बसला. आणि ज्यांनी कोणी हा गुन्हा केला असेल त्याला शासनानं कठोरात कठोर शिक्षा केली पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि प्रवृत्त केलं आहे का मारलं आहे हे प्रशासनानं SIT मार्फत चौकशी करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
फलटण तालुक्याला, फलटण नावाला काळिंबा फासणारी घटना या तालुक्यामध्ये घडलेली आहे. फार अतिशय शेतकरी, कष्टकरी, गरीब कुटुंबातून त्या मुलीला डॉक्टर संपदा मुंडे यांना त्या ठिकाणी आई वडिलांनी परिश्रम घेऊन डॉक्टर केलं आणि खऱ्या अर्थानं ज्या वेळेला डॉक्टर करण्याच्या करता कुटुंब परिश्रम घेतं, त्याचबरोबर शासनाचाही तेवढाच खर्च त्या विद्यार्थी घडवण्यासाठी होतो. आणि जर रक्षकच भक्षक झाला असेल, या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्याच्या माध्यमातून छळ करून एवढा छळ झाला पोलीस आणि पुढाऱ्यांच्या माध्यमातून की त्या महिला डॉक्टरांना स्वतःचा जीव संपवावा लागला. म्हणजे प्रचंड वेदनादायी घटना आहे. त्याचा मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे निषेध करतो. आणि खऱ्या अर्थानं आमच्या सहकाऱ्यांनी मागणी केली की SIT, CBI, पण हे म्हणजे पूर्वी आपण म्हणायचो की महाराष्ट्राचा बिहार झाला, पण या देशाचं काय कुठलं नाव द्यायचं, काय झालं हेच काय कळेना. कारण कुठल्याही तपास यंत्रणेकडून निष्पक्ष तपास होईल याची खात्री सामान्य माणसाला आता राहिलेली नाही. तरीही सगळ्यांची मागणी आहे CBI चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा गृहमंत्र्यांनी त्या अधिकाऱ्यांचं, पोलिसांचं फक्त निलंबन करून चालणार नाही, त्यांना उद्यापर्यंत अटक करावी,
आजच
आज अटक करावी अशी कुटुंबाची मागणी आहे. जर अटक झाली नाही तर निश्चितपणानं आम्ही विरोधी पक्ष गनिमी कावेने काय आंदोलन करायचं आणि मुख्यमंत्री फलटणमध्ये परवा येणार आहेत आणि ते कोणत्या तोंडाने या ठिकाणी येऊन काय सांगणार ह्याचं एक मोठं कोड आहे. आणि निश्चितपणानं फलटणचा बिहार केव्हाच झालेला आहे. पुढच्या महिन्यात वैल वगैरे अशी काही परिस्थिती नाही. या तालुक्यामध्ये एकही अधिकारी कर्मचारी, शासकीय अधिकारी आणि कर्मचारी बदली होऊन येण्यास उत्सुक नाही. इतकी वाईट परिस्थिती या तालुक्यामध्ये आहे. आणि म्हणून त्या कुटुंबावर आज जे दुःखाचा डोंगर आहे त्या कुटुंबाबरोबरच आम्ही सगळे, मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल, शिवसेना असेल, आम आदमी पार्टी असेल, आम्ही सगळे त्या कुटुंबाला न्याय मिळण्याच्या करता त्यांच्याबरोबर आहोत. आणि निश्चितपणानं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जर गृह खात्याचा आत्ताच आमच्या शिवसेनेचे तालुका प्रमुखांनी सांगितलं की जर पेलवतच नसेल तर निश्चितपणानं आपल्याकडे भरपूर मंत्र्यांची त्या ठिकाणी मांदियाळी आहे. कुणाला तरी सक्षम एखादा चांगला RR पाटलांसारखा गृहमंत्री नेमा, ती गरज आता महाराष्ट्राला आहे. फलटणचा बिहार, महाराष्ट्राचा बिहार केव्हा झालेला आहे. त्यामुळं आमची स्पष्ट मागणी की CBI चौकशी करावी, आजची आज संबंधित अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्याला अटक करावी, त्या महिला डॉक्टरांचे जे CDR आहेत ते तपासावेत, कुणी कुणी त्या महिला डॉक्टरांच्यावर कशा प्रकारचा दबाव आणला, चुकीच्या प्रकारचे त्या ठिकाणी सर्टिफिकेट देण्याच्या करता दबाव कसे आले, त्या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन सत्य बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
विश्व हिंदू परिषद मातृशक्तीतर्फे मी आलेली आहे. मला जेव्हा कळलं की या संपदाताईंचा इतक्या विचित्र पद्धतीने आत्महत्या करण्यास त्यांना भाग पाडले आणि ज्यांच्या जीवावरती आम्ही बिनधास्त राहण्याचा महिला सगळा प्रयत्न करतो, आज खरोखर आम्हालाच वाटायला लागलं की आम्ही सुरक्षित आहोत का ह्या फलटणमध्ये. म्हणजे त्यांनी आत्महत्या केली पण त्यांच्या घरातलं त्यांची पंचनामा करताना एकही व्यक्ती नव्हती. आज ती शेतकरी कुटुंबातली मुलगी आहे आणि तिला आपण एक साधं शिक्षण घ्यायचं झालं तर आज बालवाडीतल्या आपण मोठ्या मोठ्या फी भरतो मुलांसाठी. तिच्या आईवडिलांनी तिला एवढं मोठं उच्च शिक्षण दिलं आणि आज ते काय बघतायत, अजून त्या मुलीच्या आईला माहीतही नाही माझी मुलगी या जगात नाही. बरं, मुलगी काही ॲक्सिडेंटमध्ये किंवा एखाद्या आजाराने गेली तर माणूस हे वाटेल, पण एवढा अत्याचार सहन करून ती मुलगी जाते तेव्हा त्या मातेचं हृदय किती कळवळत असेल. आणि माझी शासनाला अगदी नम्र विनंती आहे आणि कळकळून विनंती आहे की आमच्या या मुलींसाठी, आमच्या महिलांसाठी तुम्ही अशी पोलीस व्यवस्था करत असाल तर आम्ही आमच्या देशामध्ये सुरक्षित कसं राहायचं. तर पहिल्यांदा शासनाने त्यांना लवकरात लवकर अटक करावी आजच्या आज आणि चांगली शिक्षा करावी, हे आमची हात जोडून सगळ्या माता भगिनींतर्फे तुम्हाला नम्र विनंती आहे.
मी ॲडव्होकेट शरद जगदाळे, मी आता विश्व हिंदू परिषद फलटण तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहतोय.
हॅलो, बोला की.
तर मला या घटनेचं अत्यंत वाईट वाटलं ज्यावेळेस समजलं की अशी घटना फलटणमध्ये घडली, तर मला त्याचं अत्यंत दुःख झाले.
हॅलो.
तर माझ्या शासनाला हीच विनंती आहे की केंद्रीय यंत्रणाची CBI यंत्रणा आहे ती CBI चौकशी ह्या प्रकरणात व्हावी व फॉरेन्सिक रिपोर्ट योग्य पद्धतीने हाताळले जावेत व निष्पक्षपाती चौकशी करण्यात यावी. तसेच माझे फलटणमधील ज्या भगिनी आहेत, महिला असतील, त्यांना हेच आव्हान आहे की तुमच्या बाबतीत जर अशा कुठले चुकीचे प्रकार घडत असतील, भले कोणी सरकारी अधिकारी असू द्या, कोणी कोणी पुरुष असू द्या, तुम्ही आमच्या संघटनाशी संपर्क करा. आम्ही तुमच्या पाठीशी ठाम उभं राहून आत्ता मागच्या 3-4 वर्षात आम्ही अशा प्रकारच्या कित्येक केसेस हँडल केलेल्या आहेत. पण महिलांनी अशा आत्महत्या करण्याचं टोकाचं पाऊल उचलू नये. त्यांनी विविध सामाजिक संघटना ज्या आहेत, बजरंग दल असेल, मातृशक्ती असेल, विश्व हिंदू परिषद असेल, या संघटनांशी संपर्क करावा. त्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन सर्व घटना सांगावी. आम्ही त्यांच्या पाठीशी ठाम उभं राहून त्यांना योग्य तो न्याय देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, हाच आम्ही तुम्हाला आश्वासन देतो व या घटनेत आम्हाला CBI चौकशी व्हावी ही आमची मागणी, प्रमुख मागणी आहे.